बातमी धारावी विकासाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे विरोधकांना चांगलंच ठणकावतायत. धारावीचा शत्रू तो माझा शत्रू असं उद्धव ठाकरे म्हणाले. एका धारावीच्या 20 धारावी होऊ देणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. शरद पवारही मुंबईची वाट लावू देणार नाहीत असं म्हणत त्यांनी धारावीबद्दल आक्रमक भूमिका घेतली आहे. अदानींच्या कंपनीकडून धारावीचा विकास केला जाणार आहे, यावरूनच आता राजकारण तापताना पाहायला मिळतंय.
अदानी कोणाचे मित्र, अदानी कोणाचे शत्रू, अदानी काय माझे शत्रू नाही आहेत, पण जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू. त्याच्यामुळे जो कोणी मुंबईची विल्हेवाट लावायला येत असेल त्याला मी मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही. तो कोणाचाही मित्र असू दे, कोणाचाही शत्रू असू दे, जो मुंबईचा शत्रू तो मुंबईकरांचा शत्रू. मुंबईची विल्हेवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही. मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या आम्ही होऊ देणार नाही. मला नाही वाटत पवारसाहेब सुद्धा मुंबईची वाट लावायला देतील. माझी भूमिका ही स्पष्ट आहे, धारावीचा विकास झाला पाहिजे, धारावीकरांना तिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट मी लावायला देणार नाही. बाकीच्याचं कोणाचे मत असतील ते त्यांच्याकडे, माझं मत हे ठाम आहे.